दुरुस्तीसाठी तिलारी घाट वाहतुकीसाठी बंद. तिलारी घाटातील खचलेल्या रस्त्याच्या दुरुस्तीचे काम सोमवारी सुरू करण्यात आले असून घाटातून ये जा करणारी सर्व वाहने बंद करण्यात आली आहेत. गोव्यात जाण्यासाठी तिलारी घाट हा महत्त्वाचा मार्ग असून घाटात अनेक ठिकाणी रस्त्याची पडझड झाली असून त्याच्या दुरुस्तीचे काम सोमवारी सुरू करण्यात आले आहे. त्यामुळे पुढील 20 ते 25 दिवस घाटातील वाहतूक बंद राहणार आहे. काम सुरू असताना जीवित व वित्तहानी होणार नाही यासाठी तिलारी घाटातील वाहतूक नियंत्रित करावी म्हणून चंदगड व दोडामार्ग पोलिसांना कळविले असून वाहनधारकांनी सहकार्य करावे असे आवाहन चंदगड सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उपविभागीय अभियंता इफ्तिकार मुल्ला यांनी केले आहे. गॅबियन भिंत उभारली जाणार असून रस्ता कोसळलेल्या ठिकाणी साधारणपणे 7 मीटर उंचीची 13 मीटर लांबीची गॅबियन भिंत उभारण्यात येणार आहे. कॉन्क्रीट, खडक, वाळू आणि मातीने भरलेला गॅबियन पिंजरा असतो. भविष्यात पुन्हा रस्ता कोसळू नये म्हणून गॅबियन भिंत बांधली जाणार आहे. यासाठी कमीत कमी 20 ते 25 दिवस लागणार आहेत.